मृतदेह आवाज ऐकून उठतो आणि लोग चैन से सोने भी नहीं देते असे म्हणत निघून जातो. अरे, हे कोणत्या नाटकातील अथवा चित्रपटातील सीन नाही, तर ही आहे प्रत्यक्ष घडलेली घटना. त्याचे झाले असे की रस्त्याच्या कडेला पांढऱ्या चादरीने काहीतरी झाकलेले असते. चादरीखाली मानवी आकृती दिसत असल्याने रस्त्याने ये जा करणाऱ्यांच्या मनात शंका निर्माण होते. लोक रस्त्याच्या कडेला आपली वाहने उभी करून त्यावर चर्चा करतात. मग कोणीतरी शंका उत्पन्न करतो की कदाचित हा मर्डर असावा आणि बॉडी येथे आणून टाकण्यात आली असावी. मग काय, सगळेच होला हो लावतात. उपस्थितांपैकी एक पोलिसांना कॉल करतो तर दुसरा रुग्णवाहिकेला. कॉल येताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचतात. पण हा तर फक्त क्लायमॅक्स असतो. खरी कथा सुरू होते ती यानंतर. लोकांना जमलेले पाहून अनेक लोक तेथे थांबतात. तो कथित मृतदेह उचलून रुग्णवाहिकेत टाकण्याची तयारी सुरू होते. लोकांचा आवाज वाढतो. इतक्यात आवाज ऐकून तो मृतदेह उठतो आणि क्या लोग है यार, लोग चैन से सोने भी नहीं देते असे म्हणत उठतो आणि निघून जातो. यानंतर लोक एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहतात, गुपचूप आपली वाहने उचलतात आणि निघून जातात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे आणि नेटिझन्स त्यावर मजेशीर प्रतिक्रिया देखील देत आहे.